बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी चंदन, प्रकरण पंचवीसावे. आकाशाच्या मंडपाखाली चंदन खाट टाकून उताना झोपला होता. त्याच्या डोळ्यात नीज नव्हती. यशवंतीशी लग्न असल्यानं तो अस्वस्थ झाला होता. सुचित्रानं तर त्याच्यावरचं प्रेम व्यक्त केलं होतं. त्यानंही आपल्या मनाचं कवाड तिच्यापुढं उघडलं होतं. एवढी मोठी डिग्री असणारी डॉक्टरनी सुचित्रा चंदनच्या प्रेमात पडते ही गोष्टच अतर्क्य होती. चंदनला तर विश्वास वाटत नव्हता, पण काही गोष्टी कल्पितापेक्षाही सत्य असतात. तशीच ती एक सत्य गोष्ट होती. यशवंतीशी लग्नही वाईट नव्हतं, पण त्यामुळं सुचित्राचं काय हा घन प्रश्न चंदनच्या डोळ्यांपुढे होता. यशवंतीशी आता तो मुंडावळ्या बांधून लग्नाला उभा राहणार होता. याचा अर्थ सुचित्राशी तो दगाबाजी करणार होता. तिच्या प्रेमाची तो घोर वंचना करणार होता. तिच्याशी प्रतारणा करणार होता. यशवंती की सुचित्रा? त्याच्या मनात संघर्ष माजला होता. एकीकडे त्याच्यासारखीच अल्लड, खेळकर, अडाणी असलेली यशवंती, तर दुसरीकडे सुशिक्षित, बुद्धिवादी, ज्ञानी असणारी सुचित्रा. एका नाण्याच्या एका स्त्रीत्वाच्या त्या दोन बाजू, त्यातली कोणती बाजू स्वीकारायची? यशवंतीशी लग्न झाल्याचं जर सुचित्राला कळलं तर? ह्या कुशीवरनं त्या कुशीवर चंदन होत होता, पण डोळ्यात नीज नव्हतीच. म्हणून तो उताना पडून आपल्याच मनाशी झगडत होता. आकाश मंडपाच्या छत्राला लहडलेल्या चांदण्या पाहत होता. चांदाच्या तुकड्याजवळ दोन चांदण्या दोन बाजूनी सरकत होत्या आणि चांद मध्येच अडकून पडला होता. या दोनपैकी कोणत्या चांदणीजवळ सरकावे त्याला कळत नव्हते. त्याच्या खाटेजवळ पावलं वाजली. नाजूक पावलांची ती चाहूल. रातराणीचा गंध दरवळला. सोनचाफ्याचा सुगंध सांडला. चंदनी लाकडाचा मनमोहक वास सुटला. चंदने खोलवर श्वास घेतला. कोणाचीही सावली आपल्या अंगावर प्रेमाची बरसात करते. चंदन कॉटवरून उठून बसला. तो सुचित्रा उभी. तिची पावले शिशासारखी जळावलेली होती. त्यांच्यात शक्ती नव्हती. तिच्याशी काय बोलावं?
मनीचे कोणते गुज तिच्याशी बोलावेत? यशवंतीशी लग्न जमलंय तेव्हा हिच्याशी बोलावं तरी कसं? इकडे आड तिकडे विहीर. चंदन, तिने आर्त हाक घातली. त्याने फक्त मान वर केली. चंदन, मी आले. त्यानं मान खाली घातली. चंदनाच्या बेटात नागिन मोहून जाते. त्या झाडाच्या खोडाला फांदीला मनमुराद विळखा घालते. नाग सर्प मैथुनाचं सुख अनुभवते. माहीत आहे तुला चंदन, तशीच नागिन होऊन मी आले रे. सुचित्रा, होय होय माझ्या चंदनी खोंडा, तू माझाच खोंड बेभान होणारा, अनुकुचीदार शिंगाणी वारुळाचे डोंगर उद्ध्वस्त करणारा, त्याच्या डुलणाऱ्या वशिंडासारखी तुझ्या देहात सळसळणारी तारुण्याची मस्ती, तुझे तुझे हे विरोधासाठी भडकणारे वनव्यासारखे लाल जर्द डोळे. चंदन, चंदन, फकीराशी झुंज दिलीस तेव्हाच मी तुझी शरीरावस्था पाहिली. त्याशिवाय का मी तुझ्यावर वेडावले? तुझ्यावर उगाच का मन जडावले? चंदन खाटेवरनं उडालाच. उडी मारून तिच्यासमोर उभा राहिला. समोर तारुण्यानं धुंदावलेली सुचित्रा त्याच्या खाटेजवळ उभी होती. तिचे मदन मस्त शरीर उचलावं, खाटेवरच्या अंथरुणावर अंथरावं आणि ओढ्याला महापूर यावा. ओढ्याचं पाणी नदीच्या पात्रात, त्याचं मग एकाच रंगाचं पाणी व्हावं. चंदन, काय पाहतोस असा? तुझी नजर मला ओळखता येते? खरंच? होय. काय आहे माझ्या नजरेत सुचित्रा? त्यात आहे तारुण्याची हाक, त्यात आहे मदन बाधेची शीळ. तर मग ये, ये अशी पुढे सुचित्रा, ये. तू मला पाहशील त्यासाठीच तर मी आले. मगा माझ्या अंथरुणात झोपले ते, पण तुझ्या काळजाची उलाघाल मला तिकडे ऐकू येत होती. माझ्या कानात तुझा आवाज गुंजत होता. सुचित्रा ए, सुचित्रा ये, मग राहावे ना. तशीच उठून आले रे साजन चंदना. चंदन, तर तुझीही तीच कंडिशन. आपणा दोघांच्या जीवाला भूल पडली आहे चंदन. आणि हे काय, तू तू बोलत का नाहीयेस? का गप्प झालास? काय आहे तुझ्या मनात? बोल. सुचित्रा, बरी आलीस. आत्ता माझ्या ध्यानात आलं. काय?
मघाशी निवऱ्या आला आता. निवऱ्या? कोण निवऱ्या? घारगावच्या स्टँडला झोपडं बांधून राहतोय तो. जाणाऱ्या येणाऱ्या एस टीच्या प्रवाशांसाठी बेलापुरी पेढे ऐकतोय. बरा ऐकतो, त्याचं काय? त्याची पाच वर्षांची पोर गंगा हिवतापानं फणफणली. डोळं झाकलं तिनं. चंदन बोल. तो निवऱ्या मगाच माह्याक पोरी टाकून गेला आता. पोर आजारी चाल म्हणाला. मग रातची रिची जाऊन धंदा करणारी मी काय पुरुष डॉक्टर आहे? सुचित्रा, डॉक्टरला पुरुष बाई हा भेद नाही. तसा त्याला पेशंटमध्ये बी भेदाभेद करता येत नाही. डॉक्टर म्हणजे डॉक्टरच. पेशंटला नीट करायचं त्याचं काम, डॉक्टरचं कर्तव्यच आहे ते. पर दिवसा ते काम मी करेन. सुचित्रा, ती गंगा दिवस उगवेपर्यंत जगली तर पाहिजे. जगेल की. तसं मी त्या निवल्याला गोळ्या दिल्यातच की. सुचित्रा, डॉक्टरचा हात निस्ता फिरला तर रोगी अर्धा बरा होतो. त्याचं औषध इंजेक्शन दिलं गेलं तर रोगी आपल्या पायाने आपल्या घराला चालत जातो. चंदन, आता तुझं म्हणणं काय आहे? मला वाटतं आपण तिकडे स्टँडला जावं. मी सोबत येतो तुझ्या. पण मी कशाला आले ते नाही विचारलंस. तू तू तुझं ऐकलं सारं. तुला चंदन हवा आहे म्हणून आली आहेस. तू मला हवास, तू मला हवास तशी मी सुद्धा तुला हवी आहे का नाही? सुचित्रा, तू मला हवीस. तर मग ये ये असा जवळ. चंदन जागी स्थिर राहिला. बोलला, सुचित्रा, आता मला तू हवीस त्यापेक्षा गंगाला तुझी जादा गरज आहे. चंदन. वही सुचित्रा, निवऱ्या माझ्यापाशी धाय मोकलून धाय धाय रडला. काळजाचं पाणी पाणी झालं. तुझ्याच आठवणीत होतो म्या. तू पाहिजे होती मला, ते तूच आलीस. हवं ते करता येईल. पुरुष म्हणून मी कर्तव्य इसरेल सुचित्रा, पर डॉक्टर म्हणून तुला तुझ्यातल्या तरुण स्त्रीला तुझ्या आनंदाला इसराय पाहिजे सुचित्रा. चंदन, हा मोहाचा क्षण. मला तू हवा आहेस, मन भरून हवा आहेस. ती पुढे झाली. नुसत्या धोत्रावर असल्या उघड्या शरीराच्या चंदनाला ती मिठी मारू लागली. चंदनच्या डोळ्यांपुढे तापानं पाण्याबाहेरील मासळीगत तडपडणारी गंगा दिसली. आपल्या छाताडावर दोन्ही हातांना थडाथडा मारणारा निवऱ्या उभा राहिला. चंदनचं पाय धरून तो म्हणाला होता, चंदन, गंगा हिवतापानं फणफणली आहे. दोन रोज पोटात अन्न नाही, डोळच उघडत नाही. गंगा मराय टेकली आहे. तिला पाठीशी घालून मी डॉक्टर बाईक नेता येत नाही. न्यावं तर गंगाचा भरोसा राहिलेला नाही. तेव्हा तूच त्या डॉक्टरीन बाईला हुकूम दे. वय, तू ह्या शब्दाला ती किंमत देते, माया शब्दाला ती किंमत देते. कोणी सांगितलं ते मला नाही माहीत, पर समज समज गाव तसं म्हणतंय. समद गाव? गावाला कोणी सांगितलं हे? आता मला काय ठाव, पर गावातल्या रानातल्या समद्या झाडाझुडपांना माहीत आहे. काय? चंदनचा सबूत डॉक्टरीन बाय खाली पडू देत नाही. तो सांगेल ते करायला तयार असत्यात. म्हणून तर तू ह्या का आलं चंदन. तर मग घरी जा निवऱ्या. आणशील ना सुचित्राला? वय, चुलीवर गरम पाणी करण्यासाठी भगोलं ठेव. चलतो म्या. गंगाला तिच्या आईच्या मांडीवर ठेव. गोदडीचं पांघरून घाल. उघडी पडू देऊ नकस. डॉक्टर सुचित्रानं सांगितल्या बगार तिच्या तोंडात थेंबभर बी पाणी घालू नकस. गंगा चंदनच्या शब्दावर वाचणार म्हणून निवऱ्यानं चंदनचं पाय धरलं. माहे पाय धरतोस? चंदन, तू माणूस म्हणून जन्माला आलास, पर तू देव आहेस, देव आहेस. तुला स्वतःच्या सुखापेक्षा दुसऱ्याच्या दुःखाची पर्वा. निवऱ्याची ती गंगा नेहमी स्टँडवर झगा परकर घालून तिथल्या झाडाला झुमकळा बांधून खेळायची. एसटीची गाडी आली की उंच गेल्या झोक्यावरनं वरडायची, बाबा एसटी आली, एसटी आली. गंगाला साऱ्या एसट्यांचे टाइम टेबल पाठ होतं. स्टँडचं ती टाइम टेबलच होती. चंदनची आणि तिची तर लई जान पछान. सुचित्रा, चल ये माझ्या मागून. नाही येणार. काय? माझ्यावर अधिकार गाजवतोस? सुचित्रा, अधिकार गाजवत नाही. तुझ्यापुढे हात पसरतो, भीक मागतो. त्या गंगाला वाचव, गंगाला वाचव. ती कोण तुही? सुचित्रा, तसं माझं काय कोण, मी एकटाच. पर तू भेटलीस आणि मला कळलं मी एकटा नाही, मी दुकटा आहे. गंगा प लहान बहिणीची माया मिळाली मला. तिच्या हातानं तिनं तिच्या दुकानचा पेढा माझ्या तोंडात भरवलाय.
सुचित्रानं ते ऐकलं आणि तिचे डोळे भरून आले. माणसावर प्रेम करणारा हा चंदन, आईसाब, सोनराव, बैला गुरांवर, झाडाच्या पाना फुलांवर जीव टाकणारा हा वेडा जीव. आजारी वैजयंतीला आणण्यासाठी हा स्वतः बैल झाला गाडीचा. वेळ पडली तर जीवाला जीव देणारा हा चंदन, म्हणून तो आपल्याला आवडला. चंदन चल, पण तू हा तो व्हिजिटचा बॉक्स तो काय ठेवलाय लांब? चंदन उठला, चार पावलं गेला. तिथे अंधारात बाजूला सुचित्राचा व्हिजिटला जाऊन पेशंटला तपासण्याचा, औषधांचा आणि वैद्यकीय उपकरणांचा बॉक्स ठेवलेला होता. हा बॉक्स का आणलास तू? मला कल्पना होती चंदन तुझी, तू माझीच वाट बघत असणार निवऱ्याच्या पुरीकडे जाण्यासाठी, कारण तो येत नाही म्हटल्यावर तुझ्याकडे आला होता. तेव्हाच मी समजले, चंदनला दवाखान्याकडे यायला त्रास नको, आपणच बॉक्स घेऊन त्याच्याकडं गेलेलं बरं. शबास ग माझ्या राणी. चंदन सुचित्राच्या पाठीवर थाप टाकली. त्याच्या त्या स्पर्शानं सुचित्रा मोहरली. चंदन, तुझा असा हा स्वभाव म्हणूनच तू मला आवडलास. बरं चाल. चंदनने खाटेवर उशाला पडला शर्ट अंगात घातला. खाटेखाली असलेला कंदील त्यानं उचलला. तो कंदिलाची काच वर करून वात माचीसनं पेटवणार तर सुचित्रानं त्याचा हात धरला. बोलली, चंदन, कंदील तरी लावू नकोस का? तू माझ्याजवळ एवढा मोठा दीपस्तंभ असताना मला दुसऱ्या टिमटिम त्या दिव्याची गरज नाही. सुचित्रा, तू कंच्या बुकात वाचलीस हे बोलतेस? तू बोलतेस ते मला कळतं, पर त्यासाठी मला बुक वाचावं लागत नाही. तू जे जे भान हरपून बोलतेस ते माझ्या काळजात जाऊन बसतं. एका डफावर थाप टाकली की दुसऱ्या डफाचं चामडं थरारतं. तुझ्या तोंडातनं वाणी बाहेर पडू लागली की मी येडा येडा होतो. तर मग कंदील लावू नकस. राहिलं आणखी एक. काय? माझ्या हातात हात घालून चालायचं. पर तसं बी चालता येईल की. चंदन, तू माझा हात धरत नाहीस? मला वाटतं आपण रातचं मोकळं चांगलं चालू. चंदन, आता तो खरा चंदन नाही माझा. काय? चंदनचा आवाज थंडगार झाला. म्हणजे?
तुझ्या हातात परकेपणाचा स्पर्श वाटतोय मला. नाही ग सुचित्रा, मी तोच चंदन आहे तुला भेटला तसा. तर मग माझा हात का धरून चालत नाहीयेस? हा घे माझा हात, धरतो हात. मी नाही धरणार, तू माझा हात धरून चालाय पाहिजेस चंदन. चंदनने तिचा हात धरला. दुधावरच्या पातळ साईसारखा तो नाजूक स्पर्श. त्याचे हात कष्टाने खडबडीत झालेले, तर तिचे हात मऊशार. त्या स्पर्शानं कोणाही पुरुषानं रोमांचित व्हावं असंच बिलगून चालावं. शेवटी न राहून झाडाला बिलगणाऱ्या वेलीगत गच्च एकरूप व्हावं. चंदनचा हात हातात असूनही तो सुचित्राला थंड लागत होता. त्याच्या भावना का अशा गोठून जाव्यात, का अशा थिजून जाव्यात? चंदन का असा बदललाय? सुचित्रा, तुझ्या राजीनाम्याचं काय झालं? काय झालं म्हणजे? आबासाहेबांक परवा एका साहेबाची जीप आली ती. ते झेडपीचे आरोग्य अधिकारी होते. ते आबासाहेबांना काहीतरी म्हणाले. काय म्हणाले? मला नाव सांगता यायचं. चंदन बोलला आणि गप्प झाला. घारगावच्या एस टी स्टँडवर दोघे आले. निवऱ्या झोपड्याबाहेर कंदील धरून उभा होता. सुचित्राने चंदन आत येताच त्याने आईच्या मांडीवर तळमळणारी गंगा दाखवली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.